नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. जिल्हा परिषद पदभरतीबद्दल अतिशय महत्त्वाची अशी सूचना प्रसिद्ध झालेली आहे ऑफिशियल वेबसाईटवर. तीच माहिती आपण आताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. सध्या आपण जिल्हा परिषद लातूर यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर आलेलो आहोत आणि याच वेबसाईटवर सूचना आलेली आहे. नॉन पेसाच्या तुमच्या सध्या ह्या जिल्ह्यांच्या परीक्षा ज्या आहेत त्या दहा जून दोन हजार चोवीस पासून सुरुवात होत आहेत आणि एकवीस जून पर्यंत ह्या परीक्षा तुमच्या कंडक्ट केलेल्या आहेत. पेसा बाबतीत अजून कुठल्याही प्रकारची अपडेट कोणत्याही जिल्हा परिषदेच्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. तर याच परीक्षेच्या बाबतीत एक सूचना प्रसिद्ध झालेली आहे. ती सूचना अतिशय महत्त्वाची आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, म्हणजे तुम्हाला सूचना कोणती प्रसिद्ध झालेली आहे आणि कशा प्रकारची सूचना आहे ती तुम्हाला पाहता येईल. आता तुम्ही म्हणाल की सर तुम्ही सूचना महत्त्वाची आहे, सूचना महत्त्वाची आहे असं म्हणताय, पण काय नेमकी सूचना प्रसिद्ध झाली आहे ती लवकरात लवकर दाखवा. पण त्याआधी तुम्हाला एक छोटीशी माहिती देतो, त्यानंतर मी तुम्हाला सविस्तर माहिती सूचना प्रसिद्ध झालेली सांगतो. मागच्या वेळेस याच सूचनेमुळे काही विद्यार्थ्यांना परीक्षेला बसू दिलं नव्हतं, या सूचनेचं पालन केलं नसल्यामुळं. आणि ही जी सूचना आहे, ही जी माहिती पुस्तिका आहे त्यामध्ये या ठिकाणी त्यांनी ऑलरेडी दिलेली आहे, तीच माहिती आपण पाहणार आहोत. तुम्हाला जर ही सूचना पुन्हा एकदा वाचायची असेल तर ऑफिशियल वेबसाईट जी आहे जिल्हा परिषद लातूरची, या वेबसाईटवर ऑफिशियल सूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या ठिकाणी बघू शकता महत्त्वपूर्ण घडामोडी या टॅबमध्ये तुम्हाला असं स्क्रॉल अप होताना पाहायला मिळेल. सव्वीस पाच दोन हजार चोवीस रोजीची ही सूचना आहे. सामान्य प्रशासन विभाग सरळ सेवा पदभरती प्रक्रिया सुरू आहे. उमेदवारांनी प्रवेशपत्र डाउनलोड करताना नियमाचे पान डाउनलोड करून घ्यावे. सर्व नियम वाचून त्याचे पालन करण्यात यावे. सर्व उमेदवारांना प्रवेशपत्रावरील नावाप्रमाणे ओळखपत्र असणे बंधनकारक आहे. महिला उमेदवारांना विशेष सूचना, प्रवेशपत्रावरील नावाप्रमाणे ओळखपत्र नसेल तर विवाह नोंदणी प्रमाणपत्र सोबत घेऊन यावे. अशा पद्धतीचं या ठिकाणी सूचना प्रसिद्ध होत आहे. तुमच्या समोर मित्रांनो ही जी सूचना आहे ती नेक्स्ट पेजमध्ये अशा पद्धतीने ओपन होते. पहा पुन्हा एकदा पहा मित्रांनो, सामान्य प्रशासन विभाग सरळ सेवा भरती प्रक्रिया सुरू आहे. उमेदवारांनी प्रवेशपत्र डाउनलोड करताना नियमाचे पान डाउनलोड करून घ्यावे. सर्व नियम वाचून त्याचे पालन करण्यात यावे. सर्व उमेदवारांना प्रवेशपत्रावरील नावाप्रमाणे ओळखपत्र असणे बंधनकारक आहे. तुम्हाला जे हॉलतिकीट मिळणार आहे मित्रांनो परीक्षेच्या सात दिवस आधी, त्या सात दिवस अगोदरच्या हॉल तिकीटवर तुमचं जे नाव आहे ते तुमच्या ओळखपत्रावर जसं नाव देण्यात आलेलं आहे त्याच पद्धतीनं असणं गरजेचं आहे. आणि महिला उमेदवारांना विशेष सूचना, प्रवेशपत्रावरील नावाप्रमाणे ओळखपत्र नसेल तर विवाह नोंदणी प्रमाणपत्र सोबत घेऊन यावे अशी या ठिकाणी विनंती करण्यात येत आहे. अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाची ज्यावेळेस परीक्षा झाली होती त्यावेळेस बऱ्याचशा उमेदवारांच्या नावामध्ये बदल होता, त्यावेळेस त्यांना परीक्षेला बसू दिलं नव्हतं. त्याच्यासाठी आता जी आहे ती सूचना काळजीपूर्वक वाचून घ्यायची आहे आणि अंमलात देखील आणायची आहे, जेणेकरून तुम्हाला परीक्षेला बसल्यानंतर अशा पद्धतीची अडचण त्यावेळेस भासणार नाही. जर तुमच्या नावामध्ये बदल असेल तर तुम्ही आत्तापासूनच त्याबाबतची तयारी करायला सुरुवात करा, म्हणजे तुम्हाला परीक्षेला बसता येईल. कारण की मित्रांनो, तुमचे जे हॉल तिकीट आहे ते तुम्हाला परीक्षेच्या सात दिवस अगोदर भेटतील. ज्याच्यामध्ये मित्रांनो तुमची दहा जूनला परीक्षा चालू होते तर त्याच्या परीक्षेच्या अगोदर सात दिवस म्हणजे दोन तीन तारखेपर्यंत तुमच्या हॉल तिकीट डाउनलोड करण्याची लिंक ओपन होईल. सध्या हॉल तिकीट डाउनलोड करण्याची जी लिंक आहे ती बंद आहे. या ठिकाणी पहा, आपण सध्या हॉल तिकीट डाउनलोड करण्याच्या वेबसाईटवर आलेलो आहोत. Call letter for online exam अशा पद्धतीने वर हेडिंग दिसते. Call letter download is over अशा पद्धतीचं इंटरफेस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. ज्यावेळेस ही लिंक चालू होईल त्यावेळेस तुमच्यापर्यंत माहिती नक्की शेअर केली जाईल. तर पहा मित्रांनो, आता ही जी सूचना प्रसिद्ध झालेली आहे त्यानुसारच या आधी त्यांनी एक माहिती पुस्तिका प्रसिद्ध केली होती, त्यामध्ये एक मुद्दा ऍड करण्यात आलेला होता. कोणत्या प्रकारचा मुद्दा होता तो? कृपया आपल्या सेवेत नवीनतम फोटो चिकटवलेले हे प्रवेशपत्र आणि सध्या वैध मूळ स्वरूपातील फोटो ओळखपत्र जसे की स्वतःचे Aadhaar card, e Aadhaar card, PAN card, वाहन चालक परवाना, निवडणूक आयोगाचे ओळखपत्र इत्यादीपैकी एक असावे तुमच्याकडे. त्यानंतर कृपया आपले प्रवेशपत्र व त्यासोबत ओळखपत्र पत्राची प्रत झेरॉक्स जोडून ते पर्यवेक्षकाकडे सुपूर्त करावे. आवेदन पत्रावर असणारे नाव ऑनलाईन नोंदणीच्या वेळी जे उमेदवाराने दिलेले असते फोटो ओळखपत्रावरील नावाशी तंतोतंत जुळावयास हवे. विवाहानंतर ज्या महिला उमेदवारांचे पहिले, मधले, अंतिम नाव बदलले आहे त्यांनी याची खास दखल घ्यावी. जर आवेदन पत्रावरील आणि फोटो परिचय पत्रावरील नावात काही फरक असेल तर अशा उमेदवारास परीक्षेस बसू दिले जाणार नाही. कृपया लक्षात घ्या, रेशन कार्ड आणि वाहन चालक शिकाऊ परवाना या परीक्षेसाठी वैध ओळखीचा पुरावा म्हणून स्वीकारले जाणार नाही. तर बघा मित्रांनो, रेशन कार्ड आणि वाहन चालक शिकाऊ परवाना म्हणजे लर्निंग लायसन्स तुमचं जर असेल तुमच्याकडे तर ते परीक्षेसाठी वैध ओळखीचा पुरावा म्हणून स्वीकारले जाणार नाही. ज्या उमेदवारांनी आपल्या नावात बदल केला असेल अशा उमेदवारांनी मूळ राजपत्रित अधिसूचना किंवा मूळ विवाह प्रमाणपत्र उपस्थित केले तरच त्यांना परीक्षेस बसण्यास अनुमती देण्यात येईल. हीच माहिती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे मित्रांनो. कधी कधी ह्या छोट्या छोट्या गोष्टींकडे आपण नजरअंदाज करतो आणि परीक्षेला डायरेक्ट जातो, पण असं होता कामा नये. बऱ्याच विद्यार्थ्यांना अशा प्रकारच्या अडचणी आलेल्या आहे. आपण बरेच दिवस झालं या परीक्षेसाठी आतुरतेनं वाट बघत होतो आणि परीक्षेच्या तोंडासमोर गेल्यानंतर अशा पद्धतीची अडचण जर तुमच्या समोर येऊ लागली तर आपला खूप त्या ठिकाणी मूड ऑफ होऊ शकतो. त्यामुळं आताच खबरदारी घेणं गरजेचं आहे. जर असं असेल तर तुमच्याकडे तुमची तयारी असणं देखील गरजेचं आहे. तर याच महत्त्वाच्या बातमीबद्दल मी तुम्हाला आत्ताच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती द्यायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.